नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? वरुण दोन हजार पंचवीस हा जो काही सराव आहे तो भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा द्विपक्षीय नौदल सराव आहे, म्हणजेच नेव्ही एक्झरसाइज आहे, बरोबर. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा द्विपक्षीय नौदल सराव आहे ज्याचं नाव आहे वरुण. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? थोरियम आधारित अणुभट्ट्या विकसित करण्यासाठी महाराष्ट्र आणि कोणती संस्था सहकार्य करण्याची घोषणा केलेली आहे किंवा सहकार्य करणार आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रोसाटॉम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, थोरियम आधारित असलेली ही अणुभट्टी आहे आणि ती डेव्हलप करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार आणि रोसाटॉम या दोघांचं या ठिकाणी सहकार्य असणार आहे. या सामंजस्य कराराचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर महाराष्ट्रामध्ये थोरियम अणुभट्टीचा संयुक्त विकास करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. दोन तीन पॉईंट एक्स्ट्रा लिहून घ्या. स्टेट अणुऊर्जा महामंडळ रोसाटॉम, ज्याला Rosatom state nuclear energy corporation किंवा रोसाटॉम स्टेट कॉर्पोरेशन म्हणून देखील ओळखलं जातं, ही एक रशियन राज्य महामंडळ आहे ज्याचे मुख्यालय मॉस्को या ठिकाणी आहे, जे अणुऊर्जा, अणुऊर्जा नसलेल्या वस्तू आणि उच्च तंत्रज्ञान उत्पन्ना उत्पादनांमध्ये विशेष तज्ज्ञ आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत रोसाटॉमबद्दल सुद्धा. सिंपल गोष्ट आहे, R for Rosatom, R for Russia, याच्यासोबत तुम्हाला लिंक करायच्या आहेत गोष्टी. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रोसाटॉम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणतं राज्य सरकार या ठिकाणी करार करणार आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली. या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न.
कोणत्या राज्य सरकारने दोन हजार तीस पर्यंत वीस हजार मेगावॉट हरित ऊर्जा निर्मितीचे लक्ष ठेवलेले आहे, म्हणजेच एम या ठिकाणी ठेवलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्य सरकारने दोन हजार तीस पर्यंत वीस हजार मेगावॉट हरित ऊर्जा निर्मितीचे लक्ष ठेवलेले आहे. एक पॉईंट लिहून घ्या. या प्रकल्पाचे उद्दिष्ट दोन हजार पस्तीस पर्यंत चाळीस हजार मेगावॉट हरित ऊर्जा निर्मितीचे आहे आणि दोन हजार तीस पर्यंत वीस हजार मेगावॉट ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट आहे आणि दोन हजार पस्तीस पर्यंत अतिरिक्त वीस हजार मेगावॉट ऊर्जा निर्मितीचे लक्ष आहे. हे सर्व एम्स तुम्हाला लक्षात या ठिकाणी ठेवायचे आहेत. तर कोणत्या राज्य सरकारचं हे या ठिकाणी ऊर्जा निर्मितीचे लक्ष आहे? तर तेलंगणा. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे सिंगूर आणि पोचेरम. पाहूया पुढचा प्रश्न. इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशामध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी ठरलेलं आहे? तर परत एकदा पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. रोजगार उपलब्ध करून देण्याच्या श्रेणीमध्ये महाराष्ट्राची जी काही क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे, ती चौऱ्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त असल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, I C सीच्या पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए सौरव गांगुली असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सौरव गांगुली असं त्यांचं नाव आहे. I C सीच्या पुरुष क्रिकेट समितीच्या चेअरमॅनपदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या संस्थेबद्दल बोलण्यात आलं? तर I C C. काल थोडंसं या ठिकाणी करेक्शन करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये जरा I C C बद्दल एक दोन गोष्टी थोड्याशा मिस्टेक म्हणून सांगण्यात आलेल्या आहेत, लक्षात घ्या, त्या थोड्याशा करेक्शन करून घ्या. फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. स्थापना झाली पंधरा जून एकोणीसशे नऊला. करेक्शन करून घ्या. अध्यक्ष आहेत जय शहा, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा आणि महाव्यवस्थापक आहेत वसीम खान आणि I C सीचं मुख्यालय आहे दुबई यू ए ई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारत वर्षा प्रकल्पाअंतर्गत टिंबटिंब या वर्षामध्ये आपला पहिला समर्पित अणुपाणबुडी तळ I N S launch करणार आहे. तर पर्याय क्रमांक डी भारत या ठिकाणी वर्षा प्रकल्पाअंतर्गत दोन हजार सव्वीस मध्ये पहिला समर्पित अणुपाणबुडी तळ I N S launch करणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. त्याचवेळी भारत तिसरी अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी I N S launch करणार आहे.
अरिदमन ही देखील कार्यान्वित करण्याची योजना आखत आहे. उद्दिष्ट असणार आहे अत्याधुनिक आण्विक पाणबुडी तळ I N S creating rain तयार करणं. अजून एक उद्दिष्ट सोप्या भाषेत लिहून घ्या, बंगालच्या उपसागरामध्ये आणि हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारताची सागरी लष्करी क्षमता वाढवणे आणि चीनच्या धोरणात्मक विस्ताराला प्रतिबंधक आणि प्रतिसंतुलन म्हणून काम करणे, हे सर्व उद्दिष्ट आहेत या लॉन्च करण्याच्या मागचं. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील कालीघाट स्कायवॉकचे अलीकडेच इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे, उद्घाटन करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक सी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, वेस्ट बेंगॉल, बरोबर. तर वेस्ट बेंगॉल पश्चिम बंगाल राज्यातील कालीघाट स्कायवॉकचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं आहे. कोणाच्या हस्ते? तर ममता बॅनर्जी यांच्या हस्ते. हा जो काही स्कायवॉक असणार आहे चारशे चाळीस मीटर लांब आणि सोळा मीटर उंच असणार आहे, ज्यामुळे तो शहरातील सर्वात मोठा स्कायवॉक या ठिकाणी बनलेला आहे. पश्चिम बंगाल ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने भारतातील पहिली स्वयंचलित वटवाघळांचे निरीक्षण प्रणाली बॅट इकोमॅन ही या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे, विकसित केलेली आहे? तर पर्याय क्रमांक B Indian Institute for Human Settlements Bangalore, बरोबर. तर या संस्थेने या ठिकाणी भारतातील पहिली स्वयंचलित वटवाघळांचे निरीक्षण प्रणाली बॅट इकोमॅन विकसित केलेली आहे. कोणत्या संस्थेने? Indian Institute for Human Settlements Bangalore. ही एक काय आहे, स्वायत्त प्रणाली या ठिकाणी आहे जी रिअल टाइममध्ये वटवाघळांचे कॉल शोधण्यासाठी आणि त्यांचे विश्लेषण करण्यासाठी मदत करणार आहे, कॅपेबल आहे, सक्षम आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या लोकसंख्येमध्ये सलग चौदाव्या वर्षी, असं नाही की एक दोन वर्षी, चौदाव्या वर्षी डिक्लाइन या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे, घट या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान देशाच्या लोकसंख्येमध्ये सलग चौदाव्या वर्षी घट या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. एका ऑफिशियल आकडेवारीनुसार गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जपानची लोकसंख्या सुमारे नऊ लाखाने कमी झालेली आहे, जी आतापर्यंतची सर्वात मोठी घट या ठिकाणी असणार आहे. जपान ज्या देशाचे पंतप्रधान शिगेरू इशिबा आहेत, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन, भाषा वापरली जाते जापनीज. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच उष्णतेच्या लाटेला राज्य विशिष्ट आपत्ती म्हणून घोषित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्य सरकारने उष्णतेच्या लाटेला राज्य विशिष्ट आपत्ती म्हणून डिक्लेरेशन केलेलं आहे. या ठिकाणी पीडितांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी या ठिकाणी मदत करण्यात येणार आहे. नवीन सरकारी आदेशानुसार मृतांच्या कुटुंबाला चार लाख रुपयाची सानुग्रह मदत देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. पुढचा प्रश्न, केंद्र आणि राज्य संबंधांचा आढावा घेण्यासाठी तमिळनाडू सरकारने स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय क्रमांक सी न्यायमूर्ती कुरियन जोसेफ असं त्यांचं नाव आहे, बरोबर. तर कुरियन जोसेफ हे कोण आहेत? तर समितीचे अध्यक्ष असणार आहेत. कोणत्या? तर केंद्र राज्य संबंधांचा आढावा घेण्यासाठी तमिळनाडू राज्य सरकारने स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष. पुढचा प्रश्न, जागतिक हिमोफिलिया दिवस कधी साजरा केला जात असतो? तर लक्षात घ्या, सतरा एप्रिलला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक हिमोफिलिया दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस हिमोफिलिया इत्यादी रक्तविकारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि पीडितांना आवश्यक काळजी देण्याची गरज अधोरेखित करण्यासाठी समर्पित आहे. दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे access for all women and girls also bleed, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया शेवटचा प्रश्न. दोन हजार पंचवीसचा वरचोल दलित साहित्य पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए पी शिवकामी असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसच्या वरचोल दलित साहित्य पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आलं आहे. यांच्या महत्त्वपूर्ण साहित्यिक आणि सामाजिक योगदानाची दखल घेत या पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आलं आहे. शेवटचा प्रश्न आहे, पुरस्कारासंदर्भात आहे. तर या ठिकाणी बिलकुल टाइमपास न करता जे काही महत्त्वाचे पुरस्कार या ठिकाणी अलीकडील काही काळामध्ये देण्यात आलेले आहेत त्या पुरस्कार व्यक्त त्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती एकदा रिव्हिजन टाकूया. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथ शिंदे यांना, अबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस मसाकी काशीवरा यांना, संगीता कलानिधी पुरस्कार आर के श्रीरामकुमार यांना, चौतीसावा सरस्वती सन्मान महामहोपाध्याय साधू ब्रधेशदास यांना, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेंजिन ग्यात्सो यांना, सहासष्टावा महाराष्ट्र केसरी बनलेले आहेत Vetal Shelke, friend Darrington sand master पुरस्कार सुदर्शन पटनायक, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित City Key of Honour Draupadi Murmu यांना आणि दोन हजार पंचवीसचा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचे आजचे खास प्रश्न, भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? विक्रमनाथ, भूषण रामकृष्ण गवई, संजीव कुमार की मंगेश गोपाल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं असणार आहे. अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी देखील ठेवणं महत्त्वाचं असणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.